CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लातूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची विटंबना केल्यामुळे मराठा मावळा संघटनतर्फे पोलीस स्टेशनला निवेदन. मौजे कोनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्या हरामखोरांना कडक शासन करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणे याबाबत माननीय पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस ठाणे देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. मराठा मावळा संघटन महाराष्ट्र यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मौजे कोनाळी, तालुका देवणी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मराठी मनाचा कणा असणारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्या नालायक समाजकंटकांवर कठोरात कठोर शासन करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व ते पूर्ण आरोपी लवकरात लवकर अटक करण्यात यावेत, असे त्यांच्यावर जलदगती न्यायालयात केस चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्याची कायद्यात तरतूद करून त्यांना भर रस्त्यावर फाशी देण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशी महामानव आणि थोर पुरुषांची कोणी विटंबना करण्याची हिंमत करणार नाही आणि समाजात द्वेष निर्माण होणार नाही आणि सामाजिक सलोख्यातून देश एकसंघ राहील. तरी माननीय साहेब, आमच्या मागणीप्रमाणे कार्यवाही करून सामाजिक सलोखा जोपासण्याचे काम करावे, असे निवेदन मराठा मावळा संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.